तुमच्या रोजच्या जगण्यातली विस्मयकारक माहिती जी ठरणारे तुमच्यासाठी महत्वाची. ऐका साम टीव्हीचा आज Special Podcast, जे तुमच्यासाठी महत्वाचं तेच आमच्यासाठीही.
कर्जत एमआयडीसीच्या मुद्द्यावरनं अजित पवारांनी राम शिंदेंची बाजू उचलून धरली आहे. विशेष म्हणजे या एमआयडीसीसाठी रोहित पवार हे आक्रमक असताना अजित पवारांनी शिंदेंची बाजू उचलून धरल्यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. काय आहे अजित पवारांच्या या भूमिकेमागचं कारण, पाहूयात या रिपोर्टमधून.
कर्जत एमआयडीसीवरून काका पुतण्या आमने सामने. राम शिंदे सांगतील तिथं एमआयडीसी होईल, अजितदादांच्या वक्तव्यानं भुवया उंचावल्या. रोहित पवारांविरोधात अजितदादांचं राम शिंदेंना बळ. कर्जत जामखेड एमआयडीसीवरून रोहित पवार आणि राम शिंदे यांच्यात जोरदार रस्सीखेच सुरू आहे. कर्जतमध्ये आरक्षित असलेल्या जागेवरच एमआयडीसी मंजूर व्हावी यासाठी रोहित पवार आग्रही आहेत. पण एमआयडीसीची प्रस्तावित जागा ही नीरव मोदीच्या मालकीची असल्याचा आरोप राम शिंदेंनी केला होता. त्यामुळे या जागेवर एमआयडीसी होऊ नये अशी भूमिका राम शिंदेंनी घेतली आहे. या संघर्षात आता रोहित पवारांचे चुलते असलेल्या उपमुख्यमंत्री अजित पवारांनी राम शिंदेंच्या पारड्यात आपलं वजन टाकलंय. राम शिंदे जो निर्णय घेतील तिथं एमआयडीसी होईल असं उत्तर अजितदादांनी दिल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्यात.
एम I D C करून तिथं तरुणांना तरुणींना रोजगार कसा मिळेल आणि गुंतवणूक कशी होईल ह्याबद्दलचा प्रयत्न महायुतीचा चाललेला आहे आणि त्याच्यात आमचे तिथले सहकारी महायुतीचे आमदार राम शिंदे अतिशय बारकाईनं प्रयत्नशील आहेत.
महाविकास आघाडी सरकारच्या काळात अहमदनगरच्या कर्जत तालुक्यातील पाटेगाव खंडाळा या परिसरातल्या साडेचारशे हेक्टर जागेवर एमआयडीसी उभारणीचा प्रस्ताव तयार करण्यात आलाय. या एमआयडीसीच्या माध्यमातून वीस हजार स्थानिक युवकांना रोजगार उपलब्ध होणार आहे. त्यासंबंधीचा अंतिम जी आर काढण्यापूर्वीच सत्तांतर होऊन महायुतीचं सरकार सत्तेवर आलं. त्यानंतर एमआयडीसीचा हा प्रस्ताव रखडल्यानं रोहित पवारांनी पावसाळी अधिवेशनात जोरदार आंदोलन केलं होतं. या आंदोलनाची दखल घेऊन सर्व बाबींची तपासणी करून तीन महिन्यात निर्णय घेण्याचं आश्वासन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी पावसाळी अधिवेशनादरम्यान दिलं होतं. दरम्यानच्या काळात कर्जत जामखेड एमआयडीसीसाठी निश्चित केलेली जागा ही फरार हिरे व्यापारी नीरव मोदीची असल्याचा आरोप माजी मंत्री राम शिंदे यांनी केला होता. तर हा आरोप खोडून काढत जमिनीशी संबंधित सर्व कागदपत्र घेऊन समोरासमोर चर्चा करण्याचं आव्हान रोहित पवारांनी शिंदेंना दिलंय.
ती जागा नीरव मोदीची ही ईडीकडे. ईडी माझं ऐकते का? ईडीचा चार्जच्या जमिनीवर आहे. आता मग ईडीच्या चार्जची जमीन एम I D C कशी घेईल? हे डोकं वापरायचं तरी रामचंद्र कळलं पाहिजे ना. त्यामुळे इथं येऊन राजकीय मुद्दा करून गरिबाचं अडचण ते करतायत. त्यामुळे ह्यांना जर एवढं डोकं नसेल तर त्याला आम्ही काय करणार? पण आम्ही आमची भूमिका मांडत आहे. जो सर्वे झालाय त्याच्यामध्ये नीरव मोदीची जमीन नाही, कारण जमीन ही ईडीकडे आणि ईडी आमचं ऐकत नाही, ती भाजपचं ऐकते.
कागदपत्राची वगैरे चर्चा करायची आवश्यकता नाही. मेलेला सापावर कोण धोपटा घालणार? आता काय गेला एकदा कोण डिक्लेअर करायचा हा प्रश्न होता. सरकारने निर्णय केला, सरकारला दाखवा कोणते कागद ते. माझ्या कागद त्यांनी ग्राह्य धरली, मान्य केली आणि त्या कागदपत्राच्या आधारे सरकारने ती जागा रद्द केली. पण एम I D C होणार आणि एम I D C करणार.
दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या रोहित पवारांनी त्यावेळी मंत्रिपदी असलेल्या राम शिंदेंचा तब्बल त्रेचाळीस हजार तीनशे सत्तेचाळीस मतांनी पराभव केला होता. विशेष म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव पासून कर्जत जामखेड या मतदारसंघातून सलग पंचवीस वर्ष भारतीय जनता पक्षाचा आमदारच निवडून आलाय. त्यामुळे हा पराभव भाजप आणि राम शिंदेंच्या चांगला जिव्हारी लागला आणि त्यानंतरच रोहित पवार विरुद्ध राम शिंदे असा संघर्ष इथं वारंवार पाहायला मिळतोय. त्यातच राष्ट्रवादीत पडलेल्या फुटीनंतर रोहित पवारांनी शरद पवारांसोबतच राहणं पसंत केलं. एवढंच नव्हे तर अजित पवारांवर टीका करण्याची एकही संधी रोहित पवार सोडत नाहीत. त्यामुळे नाराज असलेले अजित पवार हे रोहित पवारांचे सतत कान टोचण्याचा प्रयत्न करतात, पण रोहित पवार ऐकत नाहीत हे लक्षात येताच रोहित पवारांच्या विरोधकांना बळ देऊन पुतण्याला शह देण्याचा प्रयत्न तर अजित पवार करत नाहीत ना, अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगली आहे. Suraj Sawant, Saam T V news, Nagpur.
या एपिसोडमधून मिळालेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि रोज ऐका बिंजपॉड्स ॲपवर किंवा तुमच्या आवडत्या पॉडकास्ट प्लॅटफॉर्मवर Saam TV Aaj Special Podcast. आणि हो, आम्ही यूट्यूबवर पण Saam TV या नावानं आहोत. तिथे आम्हाला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.